आपण पाहत आहात Satyadarshan News.
नूतन खासदार कंगणा राणावतच्या कुणी लगावली कानाखाली? हिमाचल प्रदेशच्या मंडी लोकसभा मतदारसंघातून अभिनेत्री कंगना राणावत दणदणीत विजयी झाला. यानंतर कंगना राणावत आज दिल्लीसाठी रवाना होत असताना तिच्यासोबत एक धक्कादायक प्रकार घडल्याचे समोर आले आहे. कंगना राणावत दिल्लीला जाण्यासाठी चंदीगड विमानतळावर दाखल झाली असता तिच्या कानाखाली लगावल्याचा आरोप कंगना राणावतच्या राजकीय सल्लागाराने केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कंगना राणावत हिने शेतकरी आंदोलनाविरोधात वक्तव्य केल्याने CISF गार्डने कानाखाली लगावल्याची घटना घडली आहे. महिला कॉन्स्टेबल कुलविंदर कौर हिने कंगना राणावतच्या कानाखाली लगावल्याची घटना घडली आहे. कंगना राणावतने कानाखाली लगावणाऱ्या महिला कॉन्स्टेबलच्या विरोधात कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. कंगना राणावतला चंदीगडहून दिल्लीला जायचे होते. CISAची महिला जवान कुलविंदर कौर हिने सुरक्षा तपासणी दरम्यान दुपारी 3:30च्या सुमारास हे कृत्य केले. बघा व्हिडिओ.